केलेल्या नेमणुकीसंबंधी घोषणा.
माननीय सदस्यांना विदित आहे की जोपर्यंत आपणाकडून स्थायिक अध्यक्षाची निवड करण्यात येत नाही तोपर्यंत माननीय राज्यपालांनी अस्थायी अध्यक्ष म्हणून माझी म्हणून माझी नेमणूक केली आहे. तसेच विधानसभेच्या सदस्यांनी सभागृहात आपले स्थान ग्रहण करण्यापूर्वी ज्या व्यक्तीसमोर शपथ घ्यायची किंवा गांभीर्यपूर्वक दृढकथन करायचे असेल अशी व्यक्ती म्हणून माननीय राज्यपालांनी अध्यक्ष अध्यक्षाची निवड होईपर्यंत माजी सदस्य चैनसुख मदनराज संचेती विधानसभा सदस्य, दोन नंबर आहेत जयकुमार जितेंद्र रावल, तीन नंबर आशिष नंदकिशोर जसवाल आणि माणिकराव शिवाजी कोकाटे विधानसभा सदस्य यांची नियुक्ती केली आहे. मी आता याबाबतची राज्यपालांची अधिसूचना वाचून दाखवतो. ज्या अर्थी महाराष्ट्र विधानसभेचे दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या प्रथम बैठकीच्या गरजपूर्व माननीय अध्यक्षांचे पद रिक्त आहे व माननीय उपाध्यक्ष पद देखील रिक्त आहे. म्हणून मी श्री सी पी राधाकृष्णन महाराष्ट्राचे राज्यपाल भारताच्या संविधानाची अनुच्छेद एकशे ऐंशी खंड अन्वये मला प्रदान केलेल्या अधिकाराचा वापर करून श्रीयुत कालिदास निळकंठ कोळंबकर महाराष्ट्र विधानसभा सदस्य यांना उक्त सभेकडून अध्यक्षाची निवड होईपर्यंत अध्यक्षपदाची कर्तव्य पार पाडण्यासाठी याद्वारे नियुक्त करीत आहे. भारताच्या संविधानातील अनुच्छेद एकशे अठ्ठ्याऐंशी अन्वये मी श्री सी पी राधाकृष्णन महाराष्ट्राचे राज्यपाल व महाराष्ट्र विधानसभे सभेकडून अध्यक्षाची निवड होईपर्यंत चैनसुख मदनराव संचेती, जयकुमार जितेंद्र रावल, आशिष नंदकिशोर जसवाल व माणिकराव शिवाजी कोकाटे यांना व नंतर अध्यक्षांना, उपाध्यक्षांना सभा व सभाध्यक्ष तारखेवरील महाराष्ट्र विधानसभा नियमानुसार नामनिर्देश केलेल्या इतर सदस्यांना याद्वारे अशा व्यक्ती म्हणून नियुक्त करतो. या ज्यापैकी कोणीही एका व्यक्तीसमोर महाराष्ट्र विधानसभेच्या सदस्यांना सभागृहात आपले स्थान ग्रहण करण्याची शपथ घेता येईल किंवा गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करता येईल.
अध्यक्षांच्या निवडीबाबत माननीय राज्यपालांचा संदेश. विधानसभेचे अध्यक्षपद रिक्त झाले असल्याने माननीय राज्यपालांनी महाराष्ट्र विधानसभा नियम सहा एक अन्वये अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस हा दिवस निश्चित केला आहे. माननीय राज्यपालांचा दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचा आदेश पुढील प्रमाणे आहे. In pursuance of sub rule one of rule six of the Maharashtra Legislative Assembly Rules, I, C P Radhakrishnan, Governor of Maharashtra, hereby fix the ninth December two thousand twenty-four to be the date for electing the Speaker. अध्यक्षांच्या निवडीच्या कार्यक्रमाची घोषणा.
माननीय सदस्य माहीत आहेत की महाराष्ट्र विधानसभा नियमित नियम सहा एक मधील तरतुदीनुसार राज्यपालांनी अध्यक्षपदाच्या निवडीसाठी दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस दिवस निश्चित केला आहे. महाराष्ट्र विधानसभा नियमित नियम सहा दोन अन्वये सदस्यांनी मांडवायच्या प्रस्तावाची लेखी सूचना जितेंद्र भोळे, सचिव एक, कार्यभार महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय यांच्याकडे कक्ष क्रमांक एकवीस तळमजला विधान भवन मुंबई येथे रविवारी दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता वाज बारा वाजण्यापूर्वी पोचेल अशा प्रकारचे देणे आवश्यक आहे. अध्यक्ष निवडीची अधिसूचना, निवडीचा कार्यक्रम व नामनिर्देशपणा नमुना टपाल टपालखानाद्वारे सर्व सदस्यांना उपलब्ध करून देण्यात आला आहे.
भारताच्या संविधानाशी एकनिष्ठ राहण्याची शपथ किंवा गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करणे.
भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद एकशे अठ्ठ्याऐंशी अन्वये तसेच महाराष्ट्र विधानसभा सदस्य पक्ष पक्षांतराच्या कारणावरून निहर्ता नियम एकोणीसशे शहाऐंशी यातील नियम चार व दोन च्या तरतुदीच्या अधीन राहून सन्माननीय सदस्यांनी सदस्याची शपथ घेऊन विचार विधानसभेत आपले पदग्रहण करण्यापूर्वी महाराष्ट्र विधिमंडळाच्या सचिव सचिवांकडे आपले निवडणूक प्रमाणपत्र व उक्त नियमातील नमुना तीन मध्ये असल्याप्रमाणे तपशिलाचे विवरण व प्रतिज्ञापत्र सादर करणे आवश्यक आहे. सदर कागदपत्रे स्वीकारण्याची तसेच विविध प्रकारचे ओळखपत्र तसेच विविध अर्ज यांचे वितरण करण्याची व्यवस्था कक्ष क्रमांक एकशे पंचेचाळीस राष्ट्रीयकृत संसदीय मंडळ राष्ट्रीय संसदीय मंडळ कक्ष पहिला मजला विधानसभा विधान भवन मुंबई येथे केली आहे.